काही ठिकाणी अहंकार दाखवला नाही तर आपलं खूप मोठं नुकसान होतं. अहंकार या शब्दाकडे आपण प्रामुख्याने नकारात्मक नजरेने पाहतो. आपण नेहमी म्हणतो की अहंकारी माणसं खूप वाईट असतात किंवा अहंकार माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करतो. मात्र याच अहंकाराचा एक सकारात्मक पैलू आहे जो अनेकांना माहिती नसतो. काही वेळा स्वतःसाठी उभं राहणं, आत्मसन्मान जपणं, योग्य ठिकाणी नाही म्हणणं हेही एक प्रकारचा स्वस्थ अहंकार असतो. मानसशास्त्र सांगतं की जर तुम्ही प्रत्येक गोष्टीत नम्र राहिला, जर तुमचं मत सतत दाबून ठेवलं, तर ते तुमच्या मानसिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. काही वेळा अहंकार दाखवणं म्हणजे स्वतःचं रक्षण करणं असतं. अहंकार म्हणजे काय? What is ego? मानसशास्त्रात अहम, इगो हा एक महत्त्वाचा भाग आहे. सिगमंड फ्रॉइडच्या मनाच्या संरचनेनुसार मन तीन भागात विभागलेलं असतं. इड अधिप्रेरण, इगो अहम आणि सुपर इगो अति अहम. यामध्ये इगो म्हणजे वास्तव आणि गरज यांचा समतोल राखणारा भाग. तोच माणसाला समाजात जगण्याची योग्य दिशा दाखवतो. तथापि इगोचा अतिरेक झाला तर तो अहंकार, ॲरोगन्स बनतो. पण जोपर्यंत तो आत्मभान, आत्मसन्मान आणि मर्यादित स्वाभिमान याच्या चौकटीत आहे, तोपर्यंत तो व्यक्तीच्या मानसिक बळाचाच एक भाग असतो. स्वस्थ अहंकार का आवश्यक असतो? नंबर एक, आत्मसन्मानाची जपणूक. जर तुम्ही सतत इतरांच्या अपेक्षांनुसार वागत असाल, तुमचं मत दाबून ठेवत असाल, तर हळूहळू तुमचं स्वतःवरचं प्रेम आणि आत्मसन्मान कमी होतो. मानसशास्त्रानुसार आत्मसन्मान, सेल्फ इस्टीम आणि आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स यांचं एकमेकांशी नातं असतं. जेव्हा तुम्ही योग्य ठिकाणी ठामपणे उभं राहता, तेव्हा तुमचं स्वस्थ अहंकार कार्य करत असतो. नंबर दोन, सीमारेषा आखणे, सेटिंग बाउंड्रीज. मी हे करू शकत नाही, माझा वेळ महत्त्वाचा आहे, माझं मत वेगळं आहे, अशा वाक्यांचा वापर करणं म्हणजे अहंकारीपणा नव्हे, तर स्वतःला इतरांच्या आक्रमणापासून वाचवण्याचा मार्ग आहे. हे ॲसर्टिव्ह बिहेवियर मानसशास्त्रात अत्यंत आवश्यक मानलं जातं. नंबर तीन, गैरवर्तनाला विरोध. कधीकधी लोक आपली गळचेपी करतात, आपल्याला वापरतात किंवा अपमान करतात. अशावेळी जर तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही त्यांचं वर्तन प्रोत्साहित करत असता. अशावेळी जर तुम्ही हे मला मान्य नाही असं ठामपणे सांगितलं तर तुम्ही तुमचा अहंकार योग्य ठिकाणी वापरत आहात. अहंकार न दाखवणं हा कधी धोकादायक ठरतो? नंबर एक, सतत दुय्यम भूमिका. मनाच्या गाभ्यात जर तुम्ही स्वतःला नेहमीच दुसऱ्यांपेक्षा कमी समजत असाल तर एक प्रकारची इन्फेरिटी कॉम्प्लेक्स निर्माण होते. ही भावना मनात खोलवर रुजली की आयुष्यात कोणतीही मोठी जबाबदारी घ्यायला माणूस घाबरतो. नंबर दोन, नात्यातील एकतर्फीपणा. काही नात्यांमध्ये एक व्यक्ती सतत समजूत काढते, मागे हटते, स्वतःच्या भावना दाबून ठेवते. यातून त्याचा मानसिक थकवा वाढतो. मानसशास्त्र सांगतं की नातं हे दोघांनी मिळून टिकवायचं असतं. जर एकच व्यक्ती मी ठीक आहे म्हणत राहिली तर त्याला हळूहळू त्रास होतो.
नंबर तीन, स्वतःची किंमत कमी होणे. मी काहीच नाही, माझं मत काय आहे, अशा प्रकारच्या विचारांनी माणूस स्वतःची किंमत कमी करून घेतो. याचा परिणाम कारकीर्द, नातेसंबंध, निर्णय क्षमता यावर होतो. वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय संशोधन काय सांगतं? नंबर एक, self affirmation theory, Claude Steele, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. हा सिद्धांत सांगतो की जर माणसाला स्वतःबद्दल सकारात्मक भाव असतो, तर तो तणाव, टीका किंवा सामाजिक दबावाला अधिक चांगल्या प्रकारे तोंड देतो. काही वेळा स्वतःच्या मूल्यांची आठवण करून देणं म्हणजे सकारात्मक अहंकारच आहे. नंबर दोन, assertiveness training, Albert Ellis. Albert Ellis यांच्या rational emotive behaviour therapy R E B टीमध्ये ॲसर्टिव्हनेस शिकवली जाते. म्हणजेच न कंटाळता, न भांडता स्वतःचं म्हणणं मांडणं. हे शिकणं म्हणजे सकारात्मक अहंकाराचा विकास करणं. नंबर तीन, हेल्दी नार्सिसिझम, हेन्स कोहट. कोहट यांच्या मतानुसार बालपणातच जर एखाद्या मुलाला त्याच्या गरजा, भावनांचा सन्मान मिळाला नसेल, तर मोठेपणी तो किंवा ती लोकांना खुश करण्याचा अतिप्रयत्न करत राहतात. यामुळे स्वतःच्या गरजा मागे पडतात. अशावेळी स्वतःकडे प्रेमानं पाहणं आणि स्वतःच्या गरजांवर आग्रह ठेवणं हीच सकारात्मक अहंकाराची सुरुवात असते. उदाहरणांद्वारे समजून घेऊया. उदाहरण एक, ऑफिसमध्ये अन्याय. राहुल एका मोठ्या कंपनीत काम करत होता. बॉस सतत त्याच्याकडून जास्तीचं काम करून घेत असे, पण प्रमोशन दुसऱ्याला मिळत असे. राहुल काही बोलत नसे. त्याच्या मनात आपण काही बोललो तर नोकरी जाईल अशी भीती होती. पण त्याचं मानसिक आरोग्य खालवत गेलं. एके दिवशी त्यानं ठामपणे बोलून दाखवलं, हे काम मी एकट्यानं करू शकत नाही, मला सहकार्य हवं. यामुळे टीममध्ये तो आदराने पाहिला जाऊ लागला. हा होता त्याचा सकारात्मक अहंकार. उदाहरण दोन, नात्यातील तडजोड. स्वरा आणि तिचे पती यांचं नातं सुरुवातीला खूप छान होतं, पण हळूहळू स्वराला प्रत्येक निर्णय पतीचाच चालतो हे जाणवू लागलं. तिचं मत विचारात घेतलं जात नव्हतं. ती शांत राहू लागली, पण तिचं मन कोसळत गेलं. एका क्षणी तिनं ठामपणे संवाद साधला, माझं मत न विचारता घेतलेले निर्णय मला योग्य वाटत नाहीत. नात्यात संवाद आला, समजूत झाली. इथे स्वरानं तिचा आत्मसन्मान जपला. हेच तिचं स्वस्थ अहंकार होतं. आपल्याला स्वस्थ अहंकार कसा जपता येईल? नंबर एक, नाही म्हणायला शिका. सतत हो म्हणणं म्हणजे नम्रता नसते, ती भीती असते. योग्य ठिकाणी नाही म्हणणं ही स्वतःच्या मर्यादेची जाणीव असते. नंबर दोन, स्वतःच्या भावना महत्त्वाच्या मानणं. माझं मन दुखावलं, माझ्या भावना आवश्यक आहेत, हे स्वतःलाही मान्य करणं आणि इतरांनाही कळवणं हे अहंकार नाही तर आत्मभान आहे. नंबर तीन, स्वतःसाठी उभं राहा. जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल, तुमच्या स्वाभिमानावर घाला घालत असेल, तर विरोध करणे, योग्य व्यासपीठावर बोलणे आवश्यक आहे. नंबर चार, आत्मचिंतन करा. मी का गप्प राहिलो, माझं मत इतकं का दडपलं गेलं, अशा प्रश्नांवर चिंतन करा. गरज असेल तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. अहंकार म्हणजे फक्त मोठेपणाचा गंड नव्हे, तर स्वतःचं अस्तित्व जपण्याचं एक साधन असू शकतं.
जीवनात अनेक वेळा असे क्षण येतात जेथे शांत राहणं योग्य ठरतं, पण काही वेळा जर आपण ठामपणे, संयमाने आणि आत्मभानाने उभं राहिलो नाही तर आपल्याला त्याची मोठी किंमत मोजावी लागते. स्वतःच्या मर्यादा, गरजा, मतं आणि आत्मसन्मान जपणं याला स्वस्थ अहंकार म्हणतात. हेच मनाचं खरे बळ आहे. म्हणूनच काही ठिकाणी अहंकार दाखवला नाही तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, मानसिक, सामाजिक, व्यावसायिक सुद्धा. पुढच्या वेळेस तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल फार गप्प राहण्याचा विचार करत असाल तर स्वतःला एकच प्रश्न विचारा, मी गप्प राहणं म्हणजे माझा आदर टिकतोय की कमी होतोय? जर उत्तर कमी होतोय असं असेल तर तुमचा स्वस्थ अहंकार जपण्यासाठी उभं राहा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.